मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
पहिला प्रश्न, शारदा सदन ही संस्था कोणी स्थापन केली?
ये रहे आपके option.
A Chhatrapati Shahu Maharaj, B Mahatma Phule, C Pandita Ramabai, D Savitribai Phule. उत्तर आहे सी पंडिता रमाबाई. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा आहे.
ये रहे आपके option.
A Kolhapur, B Nashik, C Sindhudurg, D Ratnagiri. उत्तर आहे सी सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न, पारस हा औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके option.
A Akola, B Nashik, C Beed, D Jalgaon. उत्तर आहे ए अकोला. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता औष्णिक ऊर्जा प्रकल्प हा रायगड या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके option.
A Uran, B Turbhe, C Chola, D Tarapur. उत्तर आहे ए उरण. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला होता?
ये रहे आपके option.
A Sindhudurg, B Ratnagiri, C Palghar, D Raigad.
उत्तर आहे बी रत्नागिरी. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तीन पायांची तिपाई, त्यावर बसला शिपाई. काय असेल याचं उत्तर? कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.